नमस्कार मित्रांनो, मी अनंत गोळे, मी 24 तासचा संपादक पत्रकार अनंत गोळे बोलतोय. आज 25 ठाणे लोकसभा मतदारसंघात मी मतदानासाठी गेलो होतो. मतदानासाठी गेल्यानंतर आमचा जो यादी क्रमांक आहे हा 103 यादी क्रमांक होता आणि मी वोटिंग करायला गेल्यानंतर तिथे वोटिंग करत असताना माझं असं लक्षात आलं की मी बटन दाबल्यानंतर कुठल्याही प्रकारे तिथे बॅलेट पेपर आला नाही, प्रिंट दिसली नाही. म्हणून मी तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांना विचारलं तर निवडणूक अधिकाऱ्यांचं असं उत्तर होतं की माझ्याकडून इकडे बटन दाबायचं राहून गेलं, त्याच्यामुळे प्रिंट आली नाही. तर खरोखर जर समजा अशा प्रकारे एवढी मोठी चूक जर निवडणूक अधिकारी करत असतील तर हे लोकशाहीसाठी नक्कीच धोकेदायक आहे. माझी मोदीजींना विनंती आहे की आपण संपूर्ण भारतभर याचं नियंत्रण राखलं पाहिजे की कुठल्याही, आता आम्ही सुशिक्षित लोक असताना जर आमच्या बाबतीत असं घडत असेल तर सर्वसामान्यांच्या बाबतीत काय घडू शकतं याचा हा एक उदाहरण आहे आणि संपूर्ण भारताने याची खरोखर नोंद घ्यावी असा उदाहरण आहे. आणि याचा नक्कीच निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या बूथचं रेकॉर्डिंग, व्हिडिओ शूटिंग चेक करून त्या बूथचं रेकॉर्डिंग तपासून पाहिलं पाहिजे आणि सर्वसामान्य आमच्यासारख्या पत्रकार असू दे किंवा सर्वसामान्य नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे. धन्यवाद.